नमस्कार, नितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक, Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या युट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्टे हो, ज्या गोरगरीब शेतकरी कष्टकरी पोरायले, होतकरू पोरायले शिकायचं आहे, स्पर्धा परीक्षेचे क्लास लावायचे आहे, पण पैसे फार कमी आहे, तर शेतकरी आत्महत्याग्रस्त शहीदांचे पोरं आणि ज्याले आई वडील नाही त्याले मी मोफत शिकवीन. पण ठीक आहे, ज्याले आई वडील आहे पण गरीब आहे, पण शिकण्यासाठी फारसे पैसे नाही, ज्याने 25,000 क्लासची फी देऊ शकत नाही, 30,000 हीच फी MPSC foundation बॅचची फी पुण्यात 75,000 रुपये आहे, आपल्या वर्धेत 28,000 रुपये फी आहे. आणि याच्यात ठीक आहे, याच्यात ज्या पोरायले क्लास लावायचे आहे पण पैसे नाही आहे, त्याच्यासाठी आपण फिनिक्स अकॅडमी तर्फे ठीक आहे स्कॉलरशिप योजना चालू केली. हे पोस्टर टाकलं, काही भिकारचोट त्या पोस्टरच्या खाली तर येते आणि बी प्लॅन सांगा म्हणते. अबे चोट्या, बी प्लॅन मी नेहमी सांगत असतो, तू क्लासला येऊन बस डुकऱ्या, मग तुला बी प्लॅन सांगेन. पहिले स्कॉलरशिप योजना टाकली तर धंदा चालत नाही. अबे माझ्या क्लासमध्ये बसायला जागा नाही, तू चोट्या धंद्याची गोष्ट करून राहिला. ठीक आहे, इथं ठीक आहे, ते म्हणते ना, ठीक आहे, जैनारे जयत राहीन, आपलं आपण काम करत राहू. ठीक आहे, स्कॉलरशिप गोरगरीब विद्यार्थ्यासाठी भिकारचोट त्याकडून काही देणं नाही होत. ठीक आहे, लोकायले 3000 रुपयात कोणी वर्षभर नाही शिकवत भाऊ. ठीक आहे, असं तर इथं घेऊन पाय म्हणजे तुले समजन, ठीक आहे का, किती खर्च येते आणि काय येते आणि किती भाडं द्या लागते, किती इलेक्ट्रिक बिल भरा लागते. मला असं वाटते का गोरगरीब शेतकऱ्याचे कष्टकऱ्याचे पोरं शिकले पाहिजे, लागले पाहिजे, मोठे झाले पाहिजे. ऑफलाईन बॅचसाठी स्कॉलरशिप योजना चालू केली, याच्यासाठी एक परीक्षा होईल. ठीक आहे, त्या परीक्षा, ठीक आहे, ती परीक्षा ऑफलाईन पद्धतीनं वर्धेत होईल, समजलं का? त्याच्यासाठी तुम्ही महाराष्ट्रातले कुठलेही राहा, तुम्हाला आपल्या Phoenix Academy Wardha जे युट्यूब चॅनलचं नाव आहे Phoenix Academy Wardha, हे ॲप्स प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा. मोबाईल नंबर येते टाका, त्याच्यावर OTP येते टाका. ठीक आहे, नाव वगैरे विचारते टाका. ॲप चालू होते, खालतं स्टोअर मधात एक स्टोअरचं ऑप्शन येते, तिथं जा आणि तिथून तुम्ही ए भाऊ, तिथून तुम्ही एक फॉर्म भरू शकता. तो फॉर्म भरा, तो फॉर्म भरून रजिस्ट्रेशन करतानाच ठीक आहे, तुम्हाला रजिस्ट्रेशन झालं का 200 रुपये शुल्क मागन, 200 रुपये रजिस्ट्रेशन शुल्क भरा, तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल. आता हे जे परीक्षा आहे, हे परीक्षेची फी आहे 200 रुपये तुमच्याकडून घेतली आहे. हे परीक्षेचा पेपर होईल, त्या पेपरमध्ये जे पहिले 25 मार्क सर्वात जास्त ज्या पोरायले भेटन त्याला 90% MPSC foundation बॅचले डिस्काउंट आहे. 28,000 फी आहे. ठीक आहे, आपण त्या पोराकडून फक्त 3000 रुपये घेऊ, पहिले 25 पोरं. त्याच्यानंतर 26 ते 51 पोरं, ठीक आहे, म्हणजे लक्ष द्या, ठीक आहे, म्हणजे पहिले 1 ते 25 पोरं यायले 3000 रुपये फी पडन. ही काय एकूण फी 28 ते 30,000 रुपये आहे. ठीक आहे. ए भाऊ, लक्ष द्या, 28,000 रुपये फी आहे. राऊंड फिगर मॅथ 2800 येते, 90%. 26 ते 51, 50 पोरं यायले, ए भाऊ, ठीक आहे, यायले 90% सूट. मग आता हे जे पोरं आहे यायले 75% सूट, म्हणजे यायले, ठीक आहे, 7000 फी भरा लागन. मग त्याच्यानंतर 51, ठीक आहे, ते, ठीक आहे, 75 पोरं यायले 50% सूट, म्हणजे 28,000 फी आहे, 14,000 रुपये भरा लागन. आणि 76, ठीक आहे, 76 ते 100 पोट्टे जे राहील त्यायले 75%, ठीक आहे, फी भरा लागन. ठीक आहे, म्हणजे 25% सूट भेटन त्याले. ठीक आहे, म्हणजे याले फी भरा लागन 21,000 रुपये, 28,000 भरायचं काम नाही. असं 100 पोरासाठी आम्ही ही स्कॉलरशिप योजना चालू करत आहे. याले सिलेबसले, परीक्षेले कशावर प्रश्न येईल? तर पाचवी ते 12वी पर्यंतचे जे स्टेट बोर्डचे, सीबीएसईचे पुस्तक आहे ते वाचा. ठीक आहे. त्याच्यात भूगोल, इतिहास, विज्ञान, पर्यावरण, ठीक आहे, चालू घडामोडी, अर्थशास्त्र, ठीक आहे. त्याच्यानंतर मॅथ रिझनिंग. मॅथ रिझनिंग जे स्कॉलरशिपच्या परीक्षेला येते, ठीक आहे, ते विचारण्यात येईल. तर याच्यावर आधारित पेपर राहील 100 मार्काचा. त्याच्यात ज्याने जास्त मार्क भेटन, पहिल्या 25 पोरायले 3000त, दुसऱ्या 25 पोरायले 7000त, तिसऱ्या 25 पोरायले 14,000 फी भरा लागन आणि त्याच्यानंतरच्या 25 पोरायले, ठीक आहे, 21,000 फी भरा लागन. तर याच्यातून सरळ सेवा, एमपीएससी, ठीक आहे, आयबीपीएस, टीसीएसच्या जेवढ्या परीक्षा आहे तेवढ्या परीक्षा तुम्हाला कामी येईन. 20 तारखेपासून, या 20 जून पासून, हे जे पॉम्पलेट आहे याच्यात दिलं आहे, हे टाकलं आहे. ए भाऊ, लक्ष द्या. ठीक आहे, हे जे पॉम्पलेट आहे याच्यात दिलेलं आहे का 20 जून पासून नोंदणी होईल 10 जुलैपर्यंत. त्याच्यानंतर 20 जुलैले परीक्षा राहील, 20 जुलैले. या दरम्यान, 10 तारखे दरम्यान तुम्हाला आम्ही हॉल तिकीट पाठवू. ठीक आहे, तिथं वर्धेत यायचं आणि परीक्षा द्यायची आणि 5 दिवसात 25 जुलैले निकाल लावू आणि त्याच्यानंतर 25 पासून 30 पर्यंत तुम्हाला ऍडमिशन करायचे आहे. 1 ऑगस्ट 2025 पासून ही नवीन बॅच चालू करू. ठीक आहे. 12वी नंतरच्या कोणत्याही पोट्याले, first year, second year, graduation करत असताना किंवा ग्रॅज्युएशन झालेल्या कोणत्याही पोट्याले ही परीक्षा देता येईल. ठीक आहे. आणि परीक्षेचा सिलेबस मी सांगितला. तर ज्या ज्या पोट्याले ह्या क्लास लावायचा आहे, म्हणजे हे स्कॉलरशिप योजना जॉईन करायची आहे, त्यानं Phoenix Academy Wardha app download करा आणि आपलं रजिस्ट्रेशन करा. फक्त पहिल्या 100 पोरायले आहे. ठीक आहे.
परीक्षेची वेळ आणि परीक्षेचं सेंटर तुम्हाला हॉल तिकीटवर कळवण्यात येईल 10 जुलैच्या नंतर. ठीक आहे, परीक्षा 20 जुलैला आहे. त्याच्यामुळे या स्कॉलरशिप योजनेचा सर्वांनी फायदा घ्यावा. जे गोरगरीब होतकरू पोरं आहे, ज्याची शिकायची प्रचंड इच्छाशक्ती आहे, पण पैसे फारसे द्यायचे नाही आहे, तर त्याच्यासाठी पोलीस भरती सर्व पोट्टे हा एक MPSC foundation बॅचचा कोर्स आहे, ज्याच्यातून पोलीस भरती, MPSC, सरळ सेवा, कंबाईन ग्रुप BC साऱ्या परीक्षा देता येईल. एक आपण मॉडेल तयार केलं, ज्या मॉडेलमधून सर्व परीक्षा देता येईल. म्हणून याच्यात भूगोल, इतिहास, विज्ञान, पर्यावरण, ठीक आहे, त्याच्यानंतर चालू घडामोडी, मॅथ, रिझनिंग असे सर्व टॉपिक वर्षभरात कव्हर करून दिल्या जाईल. तर तुम्हाला जर याच्यात, ठीक आहे, याच असन तर हे Phoenix Academy Wardha या ॲपवर रजिस्ट्रेशन करा आणि आपली नोंदणी कन्फर्म करा. ठीक आहे, 100च पोरं आम्ही घेऊ. ठीक आहे, आणि इथं तुम्हाला राहा खाचा खर्च क्लास जॉईन केल्यानंतर स्वतः करावा लागेल. ही फक्त क्लासच्या फीमध्ये, ठीक आहे, तुम्हाला डिस्काउंट दिला जाईल. म्हणजे क्लासच्या फीसाठी ही स्कॉलरशिप योजना आहे. म्हणून जे पोरं इथं वर्धेत येऊन क्लास करण्यास इच्छुक आहे, त्यांनी या स्कॉलरशिप योजनेचा फायदा घ्या. ठीक आहे, एवढंच मी सांगेन. व्हिडिओ आवडला तर गोरगरीब विद्यार्थ्यापर्यंत पोचा, जेणेकरून गरजू विद्यार्थ्याले हे क्लास लावता येईल. बाकी ऑनलाईन क्लास लावायचे आहेत, ऑनलाईन क्लास आपले Phoenix Academy Wardha या ॲप्सवरच उपलब्ध आहे. तिथं जा आणि बंदे क्लास MPSC foundation बॅचचं पॅकेज घ्या, घरी बसून क्लास करू शकता. तिथंही आता डिस्काउंट ऑफर चालू आहे. ठीक आहे, पण आता डिस्काउंट संपला. ठीक आहे, आता डिस्काउंट गणेश चतुर्थीच्या तिकडं आला तर येईल, त्याच्यामुळे तोपर्यंत वाट पहा. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.